हे तर काहीच लक्ष्मीची पावलं वाटत नाही हो.
नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे दसरा. दसऱ्याचे तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, माझ्याकडून व माझ्या परिवाराकडनं हार्दिक शुभेच्छा. तर चला आज आपण स्वयंपाक करून घेतोय पटापट पटापट स्वयंपाक झाला. काल आपला नवरात्राचा नववा दिवस होता. काल आपण छोलेची भाजी, पुरी, कुडे पापड, खीर असं करून घेतलेलं होतं. आणि आज आहे ना आपण वरण म्हणजे डाळ भात, बट्टी, वांग्याची भाजी, मिरचीची भाजी असं करून घेतलेलं आहे. तर चला तर बघा आपलं मस्त वरण झालं, बट्टी तळणं चालू आहे. अशी छान अशी कुरकुरीत बट्टी झालेली मस्त. आणि अशी छानशी वांग्याची भाजी केली, आपल्या भरलेल्या वांग्यांची भाजी आहे, मस्त भाजी झाली. आणि आता आपला भात आणि मिरचींची भाजी. तर फुलं आणून पडलेली फुलं वाळायची, फुलं वळायची, हे माळा बनवायच्या आहेत, बरेच काम आहेत. म्हटलं चला पहिले जेवणाचे कामं करून घेऊ. तर आता आपलं सकाळपासून रांगोळ्या उंबरठ्यावर हळदीचा लेप ते करणं, फुलं काढणं, रांगोळ्या म्हणजे रांगोळ्या टाकणं, बरेच कामं असतात आपल्या. सकाळपासून खूप कामं चालू होती. तर सण म्हटला ना तर खूपच कामं असतात आहे ना आपल्याला. आणि किती बी लवकर उठा, कामं पटापट पटापट केले ना तरच लवकर लवकर होता. कपडे झाली, भांडी झाली. तर आज आपल्याला पुरण वगैरे करायचं होतं, पण पुरण म्हटलं जाऊ द्या, पुरण आहे ना आता त्या दिवशीच खाल्लं आणि मुलं नाही म्हणत होते. काल पुरी खाल्ली, तर काल पुरी खाल्ल्यानंतर आहे ना आज ते म्हणत होते साधं आणि सिंपल बनव, तर मस्त बट्टी केली ना. बघा रांगोळ्या काढणं तुळशीजवळ, आपली तुळशी मातेजवळ खूप छान अशा रांगोळी काढली. आणि ताऊ करत होती कामं.
तर बघा मस्त सजून दिलं तिने. तर सकाळचे असे कामं चालू होते आपले, बरेच कामं झाले. उंबरठ्याला हळदीचा लेप केला, आपलं स्वस्तिक काढलं, आपलं हे आपलं लक्ष्मीचे पाऊल काढले, असं करावं लागलं. तर सकाळचं हे चालू होतं आपलं. तर आता आहे ना आपलं जेवणाचं चालू आहे. म्हटलं चला जेवण, चला आता मस्त पटापट स्वयंपाक झाला, जेवण करायची आहेत आणि संध्याकाळी ना बड्डेला जायचं आहे. आज भाच्याचा बड्डे आहे, आमचे भाचे आहेत ना, तर ते आलेले आहेत सुट्टीवरती, ननंदबाई ते, तर त्यांच्या मुलाचा बड्डे आहे. तर संध्याकाळी तिकडे दि दिराच्या घरीच बड्डे ठेवलेला आहे. तर तिकडे कसं आमच्या आजी बाबा सगळे असताना त्यामुळे तिकडेच बड्डे ठेवलेला आहे, तर तिकडे जावं लागणार आहे संध्याकाळी. तर आता पटापट आपण स्वयंपाक करून घेतलेला आहे. तर आता आपण जेवण करून घेऊ आणि आपल्या देवांना दाखवून घेतलं. आमचा देवघरामधला लाईट खराब झाला, तर खूप अंधार अंधार वाटतं ना. तर आपल्या देवांची पूजा झाली, मस्त असं छानशी पूजा झाली देवांची बी. तर खूप छान अशी पूजा मस्त बघा. तर आपल्या देवीचं त्याचे नैवेद्य दाखवणं झालं.
आपल्या हात बरोबर चालता गोदडी आणा. आपल्या हात बरोबर.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी दसरा.
आशीर्वाद. तर मस्त संध्याकाळी ताऊने छानशी अशी रांगोळी काढून घेतली अजून परत दाराजवळ, आणि मस्त फुलांचा हार वगैरे लावून दिलेला आहे. तर फुलांचे हार करून घेतलेले आहेत. तोरण केलं दादूनेच केलं ते. आमच्या दादूकडे फुलांच्या माळा बनवायचं काम असतं, तर कोणता बी सण आला का तोच बनवतो. तर रात्रीचं बघा किती छान वाटतंय ना, मस्त रांगोळ्या काढून घेतल्या ताऊने. आमच्या ताऊला रांगोळ्या काढायचं काम असतं, दादूला फुलांच्या माळा करायचं, आणि मला घरात आवरायचं काम असतं. मी पूर्ण घरातलं माझ्याकडे घरातलं व्यवस्थित ठेवायचं काम असतं बघा, स्वच्छ डेकोरेशन करायचं ते. तर आपले शिवाजी महाराज, आपले शिवाजी महाराज आज असं त्यांना हे दप्तर वगैरे उचलून घेतलं, मस्त ठेवून दिलं तिथे. टी व्ही चालू, आपला स्वयंपाक चालू आहे. आणि सकाळचं पण पडलेले भात ते बट्टी, सकाळचं पण बाकीचं खायचं आहे. तर आपलं देवघर असं मोबाईलमध्ये अंधार अंधार दिसते. तर बघा मस्त लहान पोरं आले.
Happy Dasara.
Happy Dussehra,
दसरा दसऱ्याच्या तुम्हाला शुभेच्छा.
हॅपी दसरा. बघा किती छान छान ड्रेस घातले मस्त. थांबा थांबा रे, थांबा रे. तर बघा किती मुलं आलेले मस्त, लहान लहान मुलं. ऐ देऊ इकडे बघ. हम्म.
तर ये ग माऊ, ये ग तुम्ही. हां द्या सगळ्यांना द्यावं.
हा,
तर बघा किती छान छान ड्रेस घातलेला आहे मुलींनी मस्त.
कोण आहे भाऊ? तुझे बहीण.
आणि मस्त फिरताय. लहान लहान लहानपण कसं असतं ना, देवांना दिवा वगैरे, देवांना पण सोनं दिलं.
ये
पहिल्या सुट्ट्या देवांना द्यायचं सोनं आणि मग देवापासून चालू करायचं आपण. तर देवांना दिलं. आपल्या घरात असं प्रसन्न वाटतंय मस्त. पण छानशी अशी कॉटनची साडी घातली आणि आपल्याला बड्डेला जायचं आहे ना, त्यासाठी मी मस्त कॉटनची साडी घातलेली ऑरेंज कलरची. तर बड्डे भाच्याचा, तर भाच्याच्या बड्डेला जायचं आहे ना, तर पटापट आता जेवण वगैरे करून घेऊ आणि मग जायचं आहे.
लगेच तिथं उभं राहायचं, तिला सोडून मी. ताट इकडे करा ना असं.
हा फोटो काढला का ग?
नाही.
फोटो काढू.
ते बा पेढे तुझा आला.
आई इकडे पहा, इकडे पहा. नाही दादा द्या ना.
आडवाच धरायचा.
हे पहा आमच्या भाच्याचा बड्डे चालू आहे सध्या. हे आमच्या नणंदबाई आहेत, हं, ते दादा आहेत आमचे. हे आमच्या आजी तर ओळखताच तुम्ही.
हा आडवा धर बबलू, आडवा का आडवा उभा पूर्ण आहे.
हे बाबा, हे दादा, हे आम्ही तर कुठेही पुढेच राहतो.
हा इकडे बघू दे. हा बघ इकडे बघ, इकडे बघ. हा
हे मुक्ताचे पप्पा आहे, ते मुक्ताचे अंकल आहे, खुशुद्दी यांना तर ओळखतास.
ब्लॉगर बदलला का?
हे ताऊ दीदी,
घाला पेढे पेढे खाऊ घाला. हा
हे आमचे लाडके आणि
सोनं द्यायला सोनं द्यायला
हा
सगळ्या
आले ते
ब्लॉगर बदलला नाही आणि तुम्ही कॅमेरा
हा हा खुशी दिदी थांब
सगळ्यात छोटे.
एक्सपर्ट लोकांकडे.
तिथे. हा हा इकडे बघा.
फुल फॅमिली.
मोबाईल
आगे दादू.
नाही तो दाखव ना, इकडे दाखव. आवी इकडे आवी याच्यात काढून. हा तुम्ही बरं थांब ना, ताऊ थांब ना तिथे.
हा ताऊ दोघी जण थांबून घेतील ना, ताऊ आणि खुशी दीदी थांबून घेतील त्यानंतर वाटल्यास.
हा हा इकडे बघ,
ताऊ ये रे बेटा पुढे ये. हं.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे. ओके.
अभि दादाला जाऊ द्या.
हा हा
हम्म.
आई बी गुचित
हा इकडे बघ, इकडे इकडे.
ते मजा वाटत.
बघ तू इकडे सरक, तू इकडे सरक, एक तर तिकडे थांब नाही, तिकडे सरक. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ बबलू. हा
घ्या.
हा ड्रेस घेऊन घेते.
तिथे ना का? हा, जा अभि दादा.
चांगलं.
हा अभि.
जा आता काकांच्या त्या बाजूला उभा राहा, काकांच्या बाजूला उभे राहा.
हा
उज्ज्वला आजीची कमी पुरी करून घे जा. हं.
हा हा थांब एक मिनिट. इकडे बघ. ओके. हा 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 एक हा हॅपी बर्थडे दादू.
चालू पेढे.
हा हा चला आता. हा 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 व्हिडिओ.
खुशू आणि ताऊ.
हा व्हिडिओ. हा
आई इकडे या ना.
Birthday dear Nikhil, happy birthday to you. May God bless you, may God bless you, may God bless you. Happy birthday dear Nikhil, happy birthday to you.
खाऊ घालून द्या.
Happy birthday Dadu.
दादा त्यांना खाऊ घालून द्या.
एक मिनिट थांबा, एक मिनिट, त्याचा काढतो, थांबा. इकडे बघ दादू फक्त.
हर हर महादेव. चिंतामणी मोरया, भैरवी चारुया, मोत्या तुरा, निळा घोडा, कमरी कदोडा, अंगावर शाल सदा इदाळ, म्हाळसा सुंदरी आरती करी देव ओवाळी नाना परी. बोल सदा येळकोट.